कासव तस्कर वनविभागाच्या ताब्यात. शहादा शहरातील कुकडेल परिसरातील जिवंत कासवाची विक्री करताना वनविभागाच्या पथकाने दोन संशयित आरोपींना केली अटक. दोघांच्या ताब्यातून दोन जिवंत कासव जप्त करण्यात आले. दोघा संशयितांना 18 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शहादा येथे कासवांची विक्री होणार असल्याची माहिती पथकाने शहादा वनविभाग पथकाने सप्टेंबर 13 रोजी जुना प्रकाशा रस्त्यावरील कुकडेल परिसरात सापळा रचला असता याठिकाणी कासवाची खरेदी विक्री होत असताना दिसून आले. अयाज आबिद अन्सारी आझाद राहणार कुकडेलव रहीम अन्सारी कुकडेल अशी कासव विक्रेत्यांची ओळख पटल्यावर त्यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून कासव जप्त करण्यात आले. सदरील कार्यवाही सहाय्यक वनसंरक्षक SD Salunke यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा वनक्षेत्रपाल SB Ratnaparkhe, वनपाल रुपाली मोरे, अधिकारी गस्ती पथक शहादा व स्टाफ, चारुशिला काटे, वन्यजीव मित्र सागर निकुम, RB Bhore, AN Tawde, SH Pawar, Priyanka Birare, Varsha Nikumbhe, Archana Birare, Nitin Patil, वाहनचालक नईम मिर्झा, ज्ञानेश्वर पवार यांच्या पथकाने केली. पुढील तपास वनपाल रुपाली मोरे करीता असल्याचे समजते.